Ahmednagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात एसबीआयचे ATM फोडण्याचा प्रयत्न पोलीस आणि बँकेनं उधळून लावलाय. ATM फोडण्याचा प्रयत्न सुरू असताना पोलिसांनी चोरट्यांना रंगेहात पकडले. पारनेर तालुक्यात पहाटेच्या सुमारास स्टेट बँकेचे ATM चोरटे फोडत होते. त्याचा संदेश बँकेच्या मुंबईतील कंट्रोल रूमला मिळाला. त्यांनी तात्काळ पारनेर तालुक्यातील सुपा पोलिसांना याची माहिती दिली. सुपा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि चोरटे रंगेहात पकडले गेले. या चोरट्यांविरुद्ध पुणे जिल्ह्यात ATM आणि इंधन चोरीचे देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. सुपा पारनेर शहाजापूर चौकातील मळगंगा इमारतीत भारतीय स्टेट बँकेचे ATM आहे. सोमवारी पहाटेच्या सुमारास तेथे चार चोरट्यांनी ATM फोडण्याचा प्रयत्न सुरू केला. मात्र एसबीआयने आपल्या ATMच्या सुरक्षेकरिता तेथे अद्ययावत यंत्रणा बसवलेली होती. त्यामुळे ATM मशीनची झटापट सुरू होताच मुंबईतील नियंत्रण कक्षाला संदेश गेला आणि तेथील अधिकाऱ्यांच्या चोरी होत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तात्काळ ATM ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत आहे त्या सुपा पोलीस ठाण्यात संपर्क साधला आणि पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांना याबाबत माहिती देण्यात आली. दरम्यान सुपा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत चोरीचा प्रयत्न सुरू असल्याचं पाहिलं. या प्रकरणी पोलिसांनी दत्तात्रय विरकर, अनंतकुमार गाडे, इसाक मजकुरी आणि अन्य एकाला ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून पोलिसांनी पक्कड, कटावणी, गॅस कटर, छोटा गॅस सिलेंडर, एक मोटरसायकल असं साहित्य जप्त केलं. Bureau report, news today 24, Parner, Ahmednagar.